100%. आता एकच शेट, भरत शेट. <laughs> त्यामुळे एकंदरीत असं वातावरण दिसतंय की शिंदे गटाची हे लागेल म्हणून.
कळम.
सुदेश कलमकरला.
निवडणूक राष्ट्रवादी येणार.
भरत गोगावलेंचं वर्चस्व राहील असं वाटतं.
रायगड जिल्ह्यामध्ये 10 नगर परिषद पंचायत निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीतील घटक पक्ष हे एकमेकांसमोर आमने सामने येताना पाहायला मिळत आहेत. आज आपण रायगड जिल्ह्यातील महाड नगर परिषदेच्या मतदारांचा कौल जाणण्यासाठी महाड शहरातील बाजारपेठेमध्ये उभे आहोत. महाड नगर परिषदेवर गेले 25 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता राहिली आहे. म्हणजे त्याच तत्कालीन काँग्रेस पक्षाने महाड नगर परिषदेवरचा झेंडा हा नेहमीच उंचावर ठेवला आहे. मात्र यावेळेला त्यांच्यासमोर कडवं आव्हान असणार आहे ते शिवसेना शिंदे गटाचं. आपल्या जगताप कुटुंबियांना साथ मिळाली आहे ती भाजप भारतीय जनता पार्टीची. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदेगट हे जरी सत्तेमध्ये एकत्रित असले तरी रायगडमध्ये आपण सातत्याने पाहिलं आहे की या पक्षांमध्ये अलबेल नाही आहे. मुळात 25 वर्षाची जी सत्ता आहे ती सत्ता घेण्यासाठी यावेळेला शिवसेना शिंदेगट हा नक्कीच प्रयत्न करतोय, परंतु यासाठी मतदार त्याच्यासोबत असणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपण महाड शहरातील मतदारांचा कौल जाणून घेणार आहोत. आपण जाणार आहोत या महाड शहरातील व्यापाऱ्यांकडे आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या मनात नक्की काय काय दडलंय.
हां,
शिवसेना शिंदेगट विरुद्ध भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती पाहायला मिळते. एकंदरीत निवडणुकांचं वातावरण पाहिलं तर काय वाटतं, यावेळेला कोणाची सत्ता येईल?
शिंदे गटाचे भरत शेठ.
काय कारण आहे नेमकं की भरत शेठची सत्ता येईल?
आज आमचा महाडचा सर्वात मेन प्रॉब्लेम पाण्याचा जो पुराचा जे होतं, एवढ्या वर्ष सतत म्हणजे राजकीय हे बोलायचे की आपण भिंत बांधू, हे बांधू, पण काही झालं नाही. पण ह्याच पहिले 3 वर्ष झाले की महाडमध्ये पाणी येत नाही. जो गाळ निघाला आहे त्यामुळे जे लोकांना एक समाधान आहे, व्यापाऱ्यांना. म्हणजे आता पहिलं आम्हाला रात्रीचं संध्याकाळचं पाऊस पडला की यायला लागायचं दुकानात, आता आम्ही निश्चिंत झोपतो, त्यामुळे आम्हाला हे समाधान आहे. शिंदे.
सुनील तटकरे अलीकडेच म्हणाले की मी जाड भिंगाचा चष्मा घातला तरी देखील महाडमध्ये मला विकास कुठे दिसत नाही.
हां,
त्या
अहो हा समोरच आहे तुमच्या विकास. हा बघा आमच्या इथला महाराजांचा हे कसलं भारी झालं एवढं, ते समाधान आहे ना आमचं. एवढं आज आम्ही शिवरायांच्या ह्याच्यात आम्हाला एवढं भारी चांगलं भेटलेलं आहे, त्यामुळे आम्हाला त्याचा प्रश्न नाही.
नक्कीच नक्कीच. सध्या शिवसेना शिंदेगट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशी लढत पाहायला मिळते. निवडणुकांचं वारं जोरात वाहू लागलेलं आहे. महाडमध्ये सध्या सध्या जोर कोणाचा आहे, काय वाटतंय?
जोर का आपण काय सांगू शकत नाही काय होईल ते.
सुदेश कळमकर आणि सुनील कविस्कर हे दोन तगडे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये असताना जनता कोणाला पसंती देईल?
सुदेश कलमकरला.
सुदेश कळमकर.
यंग आहे ना, यंग आहे, यंग आहे.
महाडमध्ये कोणते असे विकासाचे मुद्दे आहेत जे केले गेले पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला?
महाडमध्ये असे बरेच मुद्दे आहेत विकासाचे.
महाडचा विकास झालाय का?
महाडचा विकास केलेला आहे मानेच्या पोरींनी, बराच केला विकास तिने. हे काय संडासं, रोड बीड्स असे विकास बरेच केले तिने. त्यांनी भरपूर कामं केली त्या पोरींनी.
महाडमध्ये नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीची लढत पाहायला मिळते. एक तगडी लढत आहे.
मिळते.
तुम्हाला काय वाटतंय, मतदार कौल कोणाच्या बाजूने झुकेल आणि महाडची परिस्थिती काय आहे?
आता काय काँग्रेसचे कायच इथं कोण पुढारी दिसत नाहीतच.
शिवसेनाच येणार बहुतेक.
महाडमध्ये मागच्या 5 वर्षांमध्ये आपण जर पाहिलं तर विकास कामं झालेत असा दावा सातत्याने शिवसेना शिंदे गटाकडून केला जातोय. आपल्याला काय वाटतंय?
काय सुधारणा काय मोठीशी मोठ्या प्रमाणात तर पाण्याचं त्यांनी जरा केलं, त्यामुळं पाणी गावात आलं नाही पुराचं. बाकी काय मोठी मोठी सुधारणा एवढी नाही काय.
महाड नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना प्रमुख पक्षांमध्ये लढत पाहायला मिळते.
हां, महाडमध्ये राष्ट्रवादी.
काय वाटतंय महाड नगर परिषद कोणाचा झेंडा? का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष का?
त्यांची कामं आहेत.
पण विरोधक असे दावा करतात की गेल्या 5 वर्षामध्ये कोट्यवधींचा विकास कामं ही महाड शहरामध्ये झालेली आहेत.
हो, 100% बरोबर आहे, पण आजच्या घडीला राष्ट्रवादीच महत्त्वाचं आहे इथे.
निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. इकडे आपण पाहिलं तर पारंपरिक जगताप विरुद्ध गोगावले कुटुंबियांमध्ये तगडा सामना पाहायला मिळतोय. यावेळेला महाड नगर परिषदेवर कोणाचा झेंडा फडकेल, काय वाटतंय?
नक्की तसं 100% सांगू शकत नाही, पण अंदाजे भरत गोगावलेंचं वर्चस्व राहील असं वाटतं आहे.
विरोधक वारंवार असा दावा करतायत. सुनील तटकरे देखील म्हणाले की काळा चष्मा लावला तरी मला महाडमध्ये काय विकास दिसत नाही.
हां,
तुम्हाला मतदार म्हणून काय वाटतं की विकास झालाय महाडमधला?
विकास म्हणजे तसा तेवढा झाला असं पण म्हणता येत नाही, पण काही प्रमाणात झाला आहे.
परिषदेची सध्या रणधुमाळी सुरू आहे. यावेळेला राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीची युती देखील पाहायला मिळते. महाडचं वातावरण कसं आहे, काय वाटतंय? महाडची जनता कोणाच्या बाजूने कौल देईल?
काय सांगू शकत नाही. चुरशीचा खेळ आहे तो आणि कोण येईल काय त्याचं काही हे नाही. <chuckles>
सुदेश कलमकर आणि सुनील कविस्कर हे दोन तगडे उमेदवार मैदानामध्ये आहेत.
हं, हं.
तुम्हाला काय वाटतं की जनता कोणाच्या बाजूने कौल देईल?
सुदेश कलमकर.
सुदेश कलमकरांच्या बाजूने देईल.
हं.
महाडमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये विकास झालाय असं वाटतंय का? कारण वारंवार सातत्याने दावे केले जातात की महाडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं झाले.
आहे, थोडाफार आहे.
नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे.
हां.
इकडे शिवसेना शिंदेगट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीमध्ये लढत पाहायला मिळते. काय वाटतंय महाडमध्ये यावेळेला सत्ता परिवर्तन होईल की पुन्हा एकदा राष्ट्रवादी?
100%, 100%. आता एकच शेठ, भरत शेठ. <laughs>
महाड नगर परिषदेवर भरतशेठचा झेंडा फडकणार असं वाटतं?
हो हो हो, 100%.
काय कारण आहे त्याचं नेमकं?
त्याचं कारण आता त्यांनी भरपूर अशी कामं महाडमध्ये केलेली आहेत आणि भरपूर लोकांना मदत करतात आणि शिंदे साहेबांचं त्यांना मोठं पाठबळ आहे. त्याच्यामुळे एकंदरीत असं वातावरण दिसतं आहे की शिंदे गटाची हे लागेल म्हणून.
निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. काय वाटतंय महाडमध्ये यावेळेला शिवसेना शिंदेगट विरुद्ध भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती आहे.
काय सांगता येत नाही.
महाडकर जनता कोणाच्या बाजूने कौल देईल?
तरी अजून काय अंदाज नाही लागला.
महाडमध्ये विकास काम झाले का? विकास झालाय का मागच्या 5 वर्षामध्ये?
आहे ना, चालू आहे, चालू आहे. हे काय आमच्या समोरच आहे उदाहरण हे.
महाराजांचं स्मारक.
आपण महाड शहरातील जनतेच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत ते आपण जाणून घेतलेल्या आहेत. महाड नगर परिषदेची यंदाची निवडणूक हे राष्ट्रवादी भाजप युती आणि शिवसेना शिंदे गटासाठी तेवढी सोपी नसणार आहे, कारण महाडकर जनता ही नक्कीच यावेळेला व्यक्त होताना दिसत नाही आहे. परंतु महाडकर जनतेला विचारल्यानंतर आपल्या इतकं लक्षात आलं आहे की महाडमध्ये विकास तर झाला आहे, कारण आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या समोर उभे आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, महाडमधील पूर निवारणाचा प्रश्न असेल, ही कामं नक्कीच गेल्या 2.5 वर्षामध्ये झालेली आहेत. पण त्यापलीकडे जनता हे देखील म्हणते की महाडचा विकास अजूनही बराच व्हायचा बाकी आहे. त्यामुळे नक्की महाडवर कोणाचा झेंडा फडकेल या प्रश्नचिन्हाचं उत्तर मात्र अजूनही अनुत्तरित आहे. कोकण न्यूज मराठीसाठी संदीप जाबडे, महाड, रायगड.